लोकसभा निवडणुकीसाठी सगळ्याच नेत्यांनी, पक्षांनी तयारी सुरू केली आहे. महायुतीमध्ये सध्या जागा वाटपावरून घमासान सुरू असल्याची चर्चा सुरू आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गच्या खासदारकीवरून वाद वाढण्याची शक्यता असताना खडसे कुटुंब एकमेकांविरोधात लोकसभा निवडणुकीत रावेर मतदारसंघातून लढू शकतात. आणि आता ajit pawar गट वेगळा झाल्याने अनेक जागांमध्ये शरद पवार कोणती रणनीती आखतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण बारामती आणि शिरूरची लोकसभा निवडणूक अटीतटीची असणार आहे. आता कोल्हे आणि अजित पवारांचा झालेला वाद, शिरूर मतदारसंघ आणि दिलेलं चॅलेंज यामुळे आता शिरूरचा उमेदवार कोण असणार हे पाहणं गरजेचं आहे. मात्र कोल्हेंना हरवण्यासाठी सध्या अजित पवारांचा प्लॅन बी रेडी असल्याचं म्हटलं जातंय. तो काय, शक्यता काय आहेत आणि अशी चर्चा काय, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. त्याचं झालं असं की राष्ट्रवादी फुटल्यानंतर amol kolhe काही काळ अर्थात काही तास ajit pawar गटासोबत होते. मात्र पुन्हा त्यांनी शरद पवारांकडे आपला मोर्चा वळवला. त्यानंतर ते ajit pawar यांच्या विरोधात विधान करत होते आणि त्यामुळे खासदार amol kolhe यांनी पुन्हा खासदार होऊन दाखवावं असं थेट आव्हानच उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दिल्यानंतर चांगलाच वाद पेटला. यानंतर amol kolhe यांनी सुद्धा आवाहन स्वीकारत अजितदादांनी माझं सुद्धा आवाहन स्वीकारावं असं प्रति आव्हान दिलं. त्यामुळे या दोन नेत्यांमध्ये कलगीतुरा रंगल्याचं पाहायला मिळालं. याविषयीच ajit pawar गटातील हसन मुश्रीफ यांनी देखील अजित पवारांची बाजू घेतली. कोल्हे राजीनामा देणार होते, अजितदादांनी त्यांना थांबवलं असं देखील मुश्रीफ यावेळी म्हणाले. तर दुसरीकडे शरद पवारांनी देखील अमोल कोल्हेंना साथ दिल्याचं पाहायला मिळालं. मात्र यानंतर एक चर्चा आणि तर्कवितर्क सुरू झाले ते म्हणजे शिरूरमध्ये कोल्हे उभे राहिले तर त्यांच्या विरोधात ajit pawar उभे राहतील की कोणी नवा उमेदवार देतील. समजा राष्ट्रवादीमध्ये कोल्हेंना फाईट देणारा उमेदवार नसेलच तर अजित पवारांकडे त्यांचा प्लॅन बी आहे, तो म्हणजे शिंदे गटाचे नेते शिवाजीराव आढळराव पाटील. कारण पश्चिम महाराष्ट्रातील शिवसेनेचे मातब्बर नेते अशी ओळख असलेले शिवाजीराव आढळराव पाटील ajit pawar गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना सोशल मीडियावर उधाण आले. शिरूर लोकसभा जागेवर ajit pawar गटाने दावा केल्याने आढळराव पाटील यांच्याबाबत चर्चा होऊ लागली. त्यांना गळ घालून जर ajit pawar गटात सामील करून घेतलं तर कोल्हेंचा पराभव होऊ शकतो अशी देखील शक्यता. कारण पवार कोल्हेंचा वाद सुरू असतानाच शिंदे गटाचे नेते आढळराव पाटलांनी कोल्हेंच्या विरोधात एक विधान केलं आणि चर्चेला ऊत आला. अजितदादांनी केलेलं वक्तव्य योग्यच आहे. विद्यमान खासदार amol kolhe 5 वर्ष मतदारसंघात फिरकलेच नाहीत असं शिवाजीराव आढळराव पाटील म्हणाले. आता निवडणूक आल्यावर आक्रोश यात्रा सुचते. 5 वर्षात जनता आक्रोश करत असताना त्यांना दिसलं नाही.
राहिला विषय अजितदादांचा, तर दादांनी एखादी गोष्ट मनावर घेतली की ते ते करून दाखवतात हे आपल्या सर्वांनाच माहित आहे. अशा शब्दात आढळराव पाटलांनी अजितदादांना साथ दिली. अजित पवारांवर नेहमीच टीका करणारे आढळराव यांच्याबद्दल अर्थात अजितदादांबद्दल सकारात्मक बोलायला लागलेत आणि त्यामुळं या चर्चांना आणखी बळ मिळालं. बरं, आता आढळराव अजित पवारांच्या गटात जाण्याची शक्यता किती आहे? तर शिरूरमध्ये 2019 मध्ये ऐनवेळी डॉक्टर कोल्हे यांना पक्षात घेऊन उमेदवारी देण्यात आली. कोल्हे यांनी 3 वेळा निवडून आलेल्या आढळराव पाटील यांचा पराभव केला आणि त्यामुळे शिंदे यांच्या शिवसेनेतील माजी खासदार आढळराव पाटील हे देखील अस्वस्थ आहेत. त्यांनी अजित पवारांचे कौतुक करण्यास सुरुवात केली. अजितदादांच्या कोल्हेंचा पराभव करण्याच्या भूमिकेला साथ दिली, कारण लोकसभा जागा वाटपामध्ये अजित पवारांनी काही जागा मागितल्याच आहेत आणि यामध्ये बारामती, शिरूर, सातारा, रायगड, पुणे या ठिकाणी अजित पवार गटाचाच उमेदवार असणार आहे आणि तो उमेदवार अजित पवार ठरवणार आहेत. महाविकास आघाडीत amol kolhe यांनाच उमेदवारी मिळणार असल्याचं बोललं जात आहे, परंतु महायुतीमध्ये एकीकडे शिवाजीराव आढळराव पाटील लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असताना दुसरीकडे अजित पवारांनी देखील याच मतदारसंघात निवडणूक लढवण्याचं म्हटलंय. मात्र आढळराव पाटील हे शिंदे गटाकडून की अजित पवार गटाकडून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. जर त्यांना कोल्हेंना हरवायचं असेल आणि खासदारकी लढवायची असेल तर त्यांना अजित पवार गटामध्ये जाणं भाग आहे आणि त्यामुळे आता शिरूरसाठी अजित पवारांचा प्लॅन बी इथं यशस्वी होऊ शकतो. आता जाता जाता शिरूरमध्ये अजित पवारांची ताकद किती आहे हे देखील जाणून घेऊयात. शिरूर लोकसभा मतदारसंघातील आंबेगावचे आमदार दिलीप वळसे पाटील, खेड आळंदीचे दिलीप मोहिते, हडपसरचे चेतन तुपे हे अजित पवार गटात आहेत. तर शिरूरचे अशोक पवार हे शरद पवार यांच्यासोबत असून जुन्नरचे अतुल बेनके यांची भूमिका अजून स्पष्ट नाही आहे. भोसरीचे महेश लांडगे भाजपचे आमदार आहेत, त्यामुळे अजित पवारांकडे जास्त ताकद आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. त्यामुळे आता आढळराव पाटील काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान आढळराव पाटील अजित पवार गटात सामील होतील का, तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, times of democracy TOD मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.